नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. भाजपच्या बीडच्या उमेदवार पंकजा मुंडे निवडून आल्या नाहीत तर सचिन गेला असा व्हिडिओ करणाऱ्या तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. मात्र या अपघाती मृत्यूनंतर सोशल मीडियावर त्याने आत्महत्या केल्याच्या पोस्ट देखील व्हायरल होत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वी पंकजा मुंडे यांचा पराभव झाला तर मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. चार जूनला बीड
ताईसाठी आम्ही मरणार हो, आणि ताई जर पडलं तर आत्महत्या सुद्धा करणार मी. माझं नाव लिहून घ्या हो.
लोकसभेचा निकाल लागला, यात पंकजा मुंडे पराभव झाल्या. तिथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे निवडून आले. या निकालानंतर बीडमध्ये तणावाचं वातावरण होतं. आता दोन दिवसानंतर वातावरण निवळले आहे. पंकजा मुंडे यांनीही कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र काल एक घटना घडली आणि पुन्हा उलटसुलट चर्चेला उधाण आले. सचिन मुंडे या व्यक्तीचा लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात यस्तर या गावचा रहिवासी होता. सचिन मुंडे व्यवसायाने ट्रॅक्टर
पंकजाताई नाही जर आली तर सच्चा गेला.
पूर्ण नाव पूर्ण नाव.
सचिन कोंडबा मुंडे असणार.
चालक. लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वी सचिनचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. पंकजा मुंडे यांचा विजय झाला नाही तर सचिन गेला असा व्हिडिओ व्हायरल झाला होता. नंतर आता शुक्रवारी सात जून रोजी साडेआठच्या सुमारास सचिनचा मृतदेह बोरगाव पाटीजवळ आढळून आला. अहमदपूर येथून येलदरवाडी या ठिकाणी मुक्कामाला जाणारी एस टी महामंडळाची बस नियमितपणे निघाली होती. बोरगाव पाटीजवळ असणाऱ्या वळणाला बसचालकाला रस्त्यावर पडलेला इसम दिसला. घाईत बसचालकाने गाडी वळवली, मात्र समोरच्या चाकापासून संरक्षण करता आले नाही. मात्र मागील चाक सचिन मुंडे यांच्या अंगावरून गेलं. या घटनेत सचिन मुंडे यांचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबत माहिती किनगाव पोलिसांना देण्यात आली. किनगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासण्यासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. आता पोलीस पुढे तपास करीत आहेत. पोलीस आणि एस टी महामंडळाच्या वाहन चालकाच्या माहितीनुसार हा अपघात आहे. मात्र सचिन मुंडे यांनी काही दिवसापूर्वी केलेला व्हिडिओ आणि आजची घटना याची सांगड घालून पंकजा मुंडे यांच्यासाठी सचिन मुंडे यांनी आत्महत्या केल्याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेमकं सत्य काय याबाबत उलटसुलट चर्चा आता सुरू झाल्या आहेत.
घरी आहे, मामाचा मुलगा आहे माझ्या तो.
अरे बेटा, मी दिल्लीत होते, ते बघून माझं जीव कासावीस झाले. मला स्वतःलाच बीपी लो झालं. असं नका रे लेकरांना, असं नका रे करू, एवढं काही नाही, होईल सगळं नीट.
मी जरा खूप चांगलं, मी तुला दोन तीन वेळा फोन केला होता.
अरे अरे, त्याच्या घरचे कोण आहेत, घरी कोण आहे?
आहे आई आहे, देव का?
काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे, मलाच कळेना. माझी छाती दुखायली आहे सकाळपासून, माझा जीव करमत नाहीये मला.
हो ताई, बोला एक मिनिट, आई आहे, एक मिनिट बोला.
काय बोला ताई?
हो नो, मी काय बोलू हो तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाही हो मला.
मला म्हणजे ताई बघ, पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही.
नका हो नका, मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो.
सत्या राहणार नाही मुलाला. ताई ना गेली की तसं का मुलाला सचिन मुलाला तर नाही, ताई ना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही.
नको.
मी संपणार हा मुलाला, मी संपणार हा तसं का म्हणाला माझ्या मुलाला. ताई इथे या जाते या काय व्हायला म्हणलं तर नाही, मला संपायचं आहे मुलाला, मला राहत नाही आहे मुलाला.
नाही हो.
का म्हणाला असं म्हणलं नाहीच म्हणला. मुंडे होती म्हणला, माझी ताई बहीण होती म्हणला, ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती म्हणला.
हो ना हो. मला ते बघून छाती दुखायली माझी. कालपासून मी दिल्लीत आहे.
म्हणलं
मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते. मला खूप, माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला. मला माफ करा, मला खूप वाईट वाटायला. मी काय करू मला कळत नाही. मी लोकांना काय सांगू? असं नको करायला पाहिजे होतं ओ, हातातोंडाशी आलेलं लेकरू.
त्याला बोलला नको रे सचिन, असं काही करू नको. नाही सचिन म्हणला, सचिन संपलाच म्हणला, आता सचिन राहणारच नाही म्हणला. दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची मनस्थितीच नव्हती बरोबर. त्यानं घरी येईना गेला, जेवण करना गेला, बाहेर बाहेर हिंडू लागला.
नाही हो नाही.
गाडी खाली उडी टाकला जाऊन. कसं करावं?
खूप वाईट झालं.
मग हुशार होता, मग शिकलेला.